तुरतुर.
काय म्हणायचं?
आता म्हणतो तुलतला तुलतला.
बघ कसं आहे. शाळेत गेलता का तू आज? दादाची शाळा भरली पण दादाला शाळेतच नेला नाही आम्ही.
का
आता मंगळवारी डायरेक्ट दादाला शाळेत न्यायचा.
पप्पा हाय आता
आता बंद आहे, उद्या रविवार.
आणि मी पण आज शाळेत नव्हते गेले, माझा पहिला दिवस होता ना शाळेचा.
हम्म, दीदी पण नव्हती गेली. काय गेलेलीच लगेच आली आणि जाणाऱ्यांना नाही गेले त्यांचा काय प्रॉब्लेम आहे. माझी काय आज पिन बिन नाही केलेली मी, पावसानं भिजल्यामुळं.
हम्म.
रानात खुरपाय गेलतो, पावसच आला, पावसानं भिजल्यामुळं आलो घरी.
हम्म.
दीदीला आणल्यात आता गायडन पुस्तकं, आता वह्या घ्यायच्यात, दप्तर घ्यायचंय.
तुम्हाला दाखवू का?
आता बघा तिची गायडन पुस्तकं दप्तर.
बघा इथं, थांबा दाखवते.
निम्म सामान आले, निम्म सामान अजून बाजूलाच राहिलं.
अजून मला रायटिंग पॅड पाहिजे. मला रायटिंग पॅड पार उदाडलं या, आहे का नाही? हो का, काढत होती मागाशी, आता तुम्हाला दाखवले मागच्या व्हिडिओमध्ये.
मग कशी सॅक आणली, सहा कप्प आहेत पण सॅकला काय ते कप्पा आहे ते एक आहे ह्याच्या आतमध्ये दोन, चार झालं आणि आतमध्ये दोन, सहा.
ह्याच्यामध्ये दोन आहेत.
मग अशी सॅक आणली.
मला आवडली,
शिवच्या पप्पांची पसंती, माझी नाही.
लय भारी.
शॅक आहे सहाशे रुपयाची,
हम्म.
सहाशे रुपयाची शॅक. आता ह्याच्यावर किंमत आहे नऊशे रुपये. पण ते दुकान आमच्या गावातलंच होतं ना, शिवच्या पप्पांच्या मित्राचंच आहे, त्यामुळं त्यांना कमी करून दिली.
हो का, कुठे गेला कुठे गेला? हम्म. आणि गायड इथनच जुनीच घेतलेली आपली,
गायड पुस्तकं जुनीच घेतले ते काय पोरं ठेवत्यात, पुरी वापरतात व्यवस्थित, पोरं नाहीत वापरत. शिवला काय जुनं घेऊन जमणार नाही, दिदीला हो का आता ही जुने आहे, कोण वाढेल का?
त्याच्यात पन्नास सहा पुस्तकं नाहीत.
हो का काय नव्याला जुन्याला फरक आहे का?
हम्म.
मग अर्ध्या किमतीनं भेटतात ना जुनी, मग जुनीच घेतली.
हो का, त्या पण ना माझे दोन पुस्तकं आणि तीन का चार गायडन आहेत.
ह्यात फक्त एकच गायड फाटलेले, हे मुलाचं आहे, त्यामुळं मुलींची नाही फाटत, मुलाचं फाटतं.
हा, मुलींचे चांगले असतात.
हो का इथं ठिगळं लावल्यागत केले चिकट टेपलं काय.
मीच केलंय, आल्या अख्खं फाटलेलं होतं.
हा ना, पोरं नाहीत नीट वापरत, पुरी नीट वापरतात, पोरांना नसते काय.
मग काय,
शिवचं तर आमच्या काहीच धड नसतं, असतं का रे शिव?
असं दप्तर आहे,
दीदीचं झालं बघा असं दप्तर, ही पुस्तकं गायड निम्मे अर्धे आणल्यात, निम्मे अर्धे अजून घ्यायच्यात, अजून वह्या घ्यायच्यात, अजून कंपास घ्यायची, पॅड घ्यायचंय, ड्रेस
कॉम्पस,
मला पण
आहे, सायकलला खर्च करायचा आहे मेन म्हणजे सायकल पंक्चर आहे.
मला पण
काय
अजून काय?
तुला काय घ्यायचंय?
मागच्या वेळेस डबा बॉटल
मला कंपास
शिवचं शिवचं दप्तर आहे ना चांगलं आहे की अजून शाळेत पण जात नाही आणा दप्तर.
कुठं? हो का, आमचा फॅमिली मेंबर तो का बाहेर आता चांगलं नादावलंय.
कंपास, पेन, सिस पेन्सिल तो नुसता खेळतो, नादावतो नाही त्याला करामतंय आता.
माझ्या हातात माझ्या हातात घेतला करा.
मग काय असं पसारा असतो.
एवढे हेच किती आहेत बरं, मोज बरं. अजून त्या सहा ऍड करायच्यात.
तीन सहा तीन नऊ तीन बारा तेरा आहेत डिक्शनरी चौदा, अजून सहा म्हणजे चांगले पंधरा वीसच पुस्तकं गाईड होत्या.
हा, सहा धरली का?
द्वितीय वही.
गायड नाही घ्यायची, मोबाईल असतो आपल्याकडं. गायडची नाही गरज, पण पुस्तकं लागतात ना ग.
हम्म. अभ्यासक्रम तर लय अवघड आहे बाबा. आपल्या पहिल्या पहिल्या वेळेस एवढं नव्हतं अवघड, काय जमू बी शकत नाही मला तर ह्यातलं.
अगं पेरले हिथं आला होता.
फॅमिली पॅक मांजराचं नाव ठेवलंय शिवला आमच्या.
Family pack
काय ठेवलंय? Family pack.
family pack केला काय आईस्क्रीम आहे का?
आमचा
आता घेऊन येतोय.
माझ्या पॅडची अवस्था दाखवते शिवराजने काय केली या.
ते झालंय जास्त दिवसांचं, शिव तरी काय करत आहे.
काही चित्रकलेची वही तुम्हाला दाखवलेली हो का? त्यांनी असं धरलं आणि रागात आपटूनच दिलं ना
तो का असं पॅड कधी बघितलंय का कुठं? पण आमच्यात आहे असं.
पुढनं.
मग आता ही शिवला घेऊन टाकायचं, त्याला आपटाय बरं असतं.
इथं एक तिथं एक, इकडं तर फाटलेच पार.
ही मला चौथीत का पाचवीत?
पाचवीत स्कॉलरशिपच्या परीक्षेला घेतलेलं आहे.
पाचवीत आणलेले, म्हणजे आता नववीला गेली, चार वर्ष वापरले. आता किती दिवस जाणार आहे ती तरी जगणार आहे. त्याला पण मर्यादा आहे ना.
मग काय
हाय चांगला अजून, पण फुट्टा गेला. ही चांगली आहे अजून.
हा.
जाऊ दे मरू दे, आणायचं एकदा आणलं का परत दहावी झाली का मग तिला काय माळेगावला शाळेला टाकायची दहावी नंतर.
आणि कॉम्पोस एक.
मग ती काय शिकेल ते शिकेल तिच्या नशिबाने.
हम्म. आणि हो का हे माझा I card आहे हो का?
पोरांना शाळा म्हणल्यावर लय आनंद होतो.
कसली तरीच दिसायची बाई मी.
शिव काय घेऊन आलाय तो? शिव नुसता कुरकुरे खाते जाऊ, शाळेत जातो तरी दुकानातच जातो.
हे
शिव काय बसतच नाही आमचा नीट.
कॉम्पॉस आणि यात्रेतनं मी पाऊच घेतलेला आहे.
दिदीच्या अजून सायकलीला दिदीच्या अजून सायकलीला खर्च करायचा आहे, दिदीला वह्या आणायच्या,
मला पण करायचा.
वयाला तीन चारशे रुपये तरी लागतात वयांना.
चपल्या पण आणायच्या. हा ना, त्यामुळं काही असं आहे. इथे किती छोटी केस होती, येण्यावर टांगलेले आहेत आणि लई छोट्या दिसतात.
हे माझा सात इथला फोटो आहे, सातवीतला.
सातवीत आठवी दोन वर्ष गेला, आता नववीला जाईल.
माझी केस कापली बरं एवढी नाही, आता माझी केस लई छोटी होती.
आत्तापर्यंत पोरांना ही नव्हती ना टक्केवारी, त्यामुळे कोण हुशार आहे कोण नाही कळतच नव्हतं. आता टक्केवारी त्यामुळे कळतंय कुठपर्यंत पोचत्या ना.
मग काय
आता आठवीला जर त्र्याऐंशी टक्के असतील तर नववीला मैत्रिणींना तुम्हीच कमेंट करून सांगा किती टक्के पाहिजे.
नाही, मी चांगलीच पाडणार. माझ्या वर्षी कमी पडली, मी अभ्यास नाही केला.
बघा आता व्हिडिओ चालूच आहे इथं, आता व्हिडिओत कळलंच किती टक्के नववीला पण पडतील ती. आणि व्हिडिओ शक्यतो आता ना
पडणार जास्तच.
ते कलक कलक काय कुरकुर.
मैत्रिणींना सकाळचं सोडू. हा खा व्हिडिओ शक्यतो सकाळचं सोडू, कारण संध्याकाळचं व्हिडिओला नीट राहणं अवघड आहे. शिव पण असतो, मी रानात गेल्यावर मी पण पाहिल, मग संध्याकाळचं व्हिडिओ काढून ठेवून सकाळ सकाळ
हम्म.
हो का त्याचा शेपट दुखतोय.
सोडू. मग तुम्हाला शि दीदी व्हिडिओ सोडल्यावर शाळेत जायच्या आधी सोडून, मला काही सोडता येत नाही, मी अजून शिकली पण नाही, माझ्या
हो का फॅमिली पॅक.
शिकायचं,
डोक्यात पण बसा ना एवढं काय. तुम्ही सपोर्ट करा,
एडिट करायला लागतो ना.
हो का फॅमिली.
व्हिडिओला सपोर्ट करत जा, तुमच्या सपोर्टची आम्हाला आत्ता तरी गरज आहे.
हो का फॅमिली पॅक.
आता फॅमिली पॅक कुठं नसतोय सतरा वेळा.
कारण हा काय फॅमिली पॅक बलाचं एक जरी बारकं ही पडलं ना गिळून तरी ते घेऊन पळते येतं का.
किडूक हो का हो का कसं करतो.
हो का कसं करतंय.
मला लांबूनच दाखवते, आम्ही जवळ केलं ना
मुंगळा असला ना मुंगळा तरी मुंगळ्याच्या पाठीमागं पळतंय, मुंगळा तानू तानू मारतय.
पळतोय. त्याच्यासाठीच आम्ही खास आणलंय त्याला.
हा ना, पालींसाठी आणलंय, पाली काय म्हणते त्या.
आणि सोडून देणार तरी काय वाटत, रोडच्या कडेला सोडून दिलंय.
हा ना, तिथं सोडून दिलेलं आणलं पकडून, आणि ह्याच्या आवाजानं दुसरं पण एक सोडून दिलेलं रात्री घरी आलतं.
हम्म.
मग शिवच्या दुसऱ्या चुलतीला दिले, एक चुलत चुलतीला त्यांना दिले नेऊन, मग त्यांच्या पोरगा आलं घेऊन गेले.
हम्म.
कारण हे त्याचं नाव ठेवलंय शिवनं फॅमिली पॅक. तुम्हाला कसं वाटतंय नाव?
सोनी आमची सोनी.
सोनी नाही म्हणत, फॅमिली पॅक म्हणतो आहे ना रे शिव. जा ती करून ये, पाणी पिऊन ये
का बा ठेव माझं दप्तर.
मी फॅमिली पॅक पण हातात घेतो.
आजीकडून. आज स्वयंपाक झालाय, लवकरच केलाय. आज शिवच्या पप्पांना शनिवार असतो, वाटाण्याची भाजी, भात आणि बाजरीच्या भाकरी केल्यात.
आज वाटाण्याची भाजी,
त्यामुळं स्वयंपाक तर आवरलाय, आता काही टेन्शन नाही.
चला काय.
तर त्याला म्हणते फॅमिली बॅग पाणी प्यायला चल.
पाणी प्यायला चल,
त्याचा घासा बसलाय, आणलं ना लय वराडलंय ते, त्यामुळे त्याचा घासा बसलाय.
त्याचा आवाजच निघत नाही.
म्याव म्याव चालू असतं.
फॅमिली पॅक. आपण कुठं चाललो ना बाहेर, आपल्या मागे ना.
दुपारी गेलतो आज रानात, त्यामुळं पावसानं झोडलं चांगलं. दु अचानकच पाऊस आला आला त्याला वड्याला पाणी चाललं डायरेक्ट, लय आलता.
आता जरा ना मॉनिटायझेशन झालं ना, मग तुम्हाला सकाळचाच थोडा आपलं पाच सहा मिनिटाचा व्हिडिओ काढून टाकत जाऊ. सकाळचाच काढायचा आणि सकाळचाच टाकायचा.
आज पण छोटाच टाकलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.
हो का मैत्रिणी, सगळ्या गायमध्ये आपल्या व्हिडिओचा एंड पण झालेला, पण आजची देवपूजा दाखवायची राहिली म्हणून ही आजची आपली अशी देवपूजा आहे. आणि आजी पण बाहेर गेलेली ना, आजी आली. आजी बाहेर का गेलेली तर ती ती काय सांग बरं.
तर आज ना बी पी चेक करायची होती, त्याच्यामुळं गेली होती दवाखान्यात. तर डॉक्टर म्हणलं काय नाही अडचण तुम्हाला, सगळं व्यवस्थित आहे. आणि आता
आणि मग ऑपरेशन करायचंय मंगळवारी.
हा आता मंगळवारी करायचं ऑपरेशन.
मग मंगळवारी माझा पण शाळेचा पहिलाच दिवस आहे.
हम्म. डॉक्टरला म्हणलं करायचं काय गरजेचं आहे का? तर हा म्हणे करावंच लागेल, मोतीबिंदू जास्त वाढला आहे.
मोतीबिंदू आहे ना हिला,
हा त्याच्यामुळं नाहीतर म्हणलं होतं करता येईल दिवाळीत, पण ती डॉक्टर.
माझ्या शाळेचा नाही पण जरा हालच होतील ना.
हम्म.
बरं चला, व्हिडिओ संपलाय तरी आपण बोलतोय, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.